Ambegaon येथील अवसरी गावात असून हाच रोड इंजिनिअरिंग कॉलेजला जातो. ह्या ठिकाणी आपण माझ्या मागे पाहू शकता की कचऱ्याचा ढीगच ढीग आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपण याच रोडनी कॉलेजला जाणारे विद्यार्थी किंवा शिक्षक असू दे, त्यांना इथे भटके कुत्रे असतात, ती चावण्याची शक्यता असते. ह्याच्यामध्ये हा जो कचरा जो साठलेला आहे याच्यामध्ये ओला कचरा पाहायला मिळतो, तसेच सुका कचरा पाहायला मिळतो. यामध्ये या कचऱ्याची दुर्गंधी येते, ह्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तसेच ह्या कचरा खाण्यासाठी कुत्री येतात व ही कुत्री लोकांना चावतील याची भीती असते. त्यामुळे लोकांनी याच्यामध्ये ह्या दोन्ही कचऱ्यांचे विलगीकरण करून ह्याच्यासाठी स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे व ह्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला पाहिजे. त्यामुळे ह्या कचऱ्याची दुर्गंधी येणार नाही, तसेच ही भटकी कुत्री लोकांना चावणार नाही व पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही व मानवी आरोग्यालाही काही अडचण येणार नाही. Neelam Chapde, LS Marathi, Ambegaon, Pune.